नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की महत्त्वाची बातमी काय M H T C E T विद्यार्थ्यांसाठी, तर ती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण अपडेट्स, कोणकोणते अपडेट्स भेटत राहतील, तर आता तुमचे कॅप राऊंड वगैरे रजिस्ट्रेशन चालू होतील result लागल्यानंतर. Cap round one, two, three आणि फोर, चार कॅप राऊंड होणार आहेत. त्याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, चार आधी तीनच व्हायचे, आता चार होणार आहे. ठीक आहे, विद्यार्थ्यांसाठी एक good news च आहे. तर संपूर्ण विद्यार्थ्यांनी याची देखील नोंद घ्यायची आणि त्याचबरोबर या अशा संपूर्ण अपडेट्स आपल्या या चॅनलवरती मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला काही विद्यार्थी मित्रांनो पैसे वगैरे लागत नाही. लवकर जा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप वगैरे तयार करत असतो. डिस्क्रिप्शनमध्ये एक नवीन व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलेला आहे. फर्स्ट व्हॉट्सअप ग्रुप ग्रुप जो आहे तो फुल झालेला आहे, त्यामुळे सेकंड व्हॉट्सअप ग्रुप करण्याची गरज पडलेली आहे. तो फुल झाला तर आपण थर्ड देखील करणार आहोत. टेन्शन घ्यायचे कारण नाही. तुम्ही लवकर जा, त्याला क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते व्हॉट्सअपची आहे, त्यानंतर इंस्टाग्रामची आहे, त्यानंतर टेलिग्रामची देखील आहे. इन्स्टाला फॉलो करा, टेलिग्रामला देखील जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी देखील अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्स आपण टाकत असतो. तर व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. तर पहा, या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती भरपूर विद्यार्थी काय कमेंट करत होते की result जो लागणार आहे सोळा तारखेला, बाकी विद्यार्थ्यांचा देखील सोळा किंवा त्याच्या आधी लागणार असेल, त्या विद्यार्थ्यांना देखील सांगतो, तुमचा ज्यावेळेस result लागेल त्यावेळेस तो कुठे चेक करायचा. सगळ्यात पहिले ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल C E T examination portal, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करताल तुमच्यासमोर ऑप्शन येईल C E T central लॉन्चपॅडचा. ठीक आहे, याम यामध्ये तुम्हाला ईमेल I D enter करायचा आहे, जो की तुम्ही रजिस्ट्रेशन कर म्हणजे C E T exam registration भरताना, ऑनलाईन फॉर्म भरताना तो टाकला होता, तो पासवर्ड पण टाकायचा. आणि त्यानंतर या ठिकाणी खाली एक ऑप्शन आहे साइन इन म्हणून, साइन इन ऑप्शनवरती क्लिक जसं करताल तुमच्यासमोर एक इंटरफेस. तर या ठिकाणी पहा, तुम तुम्हाला अशा पद्धतीचे ऑप्शन्स मिळतील, C E T registration profile, C A P registration. ठीक आहे, कॅप रजिस्ट्रेशन प्रोसेस अजून चालू झालेली नाही. ठीक आहे, मॉक अशा टेस्ट वगैरे, हेल्प डेस्क, हॉल तिकीट असे ऑप्शन दिसेल तुम्हाला. खाली स्क्रॉल करायचं आणि तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल ऑब्जेक्शन ट्रॅकर, त्याच्यासमोरच स्कोअर कार्ड म्हणून ऑप्शन आहे. या ठिकाणी तुमचा काय दिसणार आहे, result दिसणार आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला जसंही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी ॲन्सर की चेक केली असेल, ऑब्जेक्शन ट्रॅकरमध्ये ॲन्सर की चेक केली असेल, तर स्कोअर कार्डमध्ये ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल, ठीक आहे, स्कोअर कार्डमध्ये जसं की क्लिक करा त्यानंतर तुमच्यासमोर असे दोन ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी पी सी बी आणि पी सी एम, तुमचा जो ग्रुप आहे तो कमेंट करायचा आहे. ठीक आहे, तर पी सी बी स्टुडंटसाठी या ठिकाणी हॉल तिकीट हॉल तिकीट म्हणतोय, result अवेलेबल होईल, पी सी एमसाठी या ठिकाणी होईल. जर तुम्ही दोन्ही एक्झाम दिले असतील तर, तर तुमचे दोन्ही ऑप्शन एनेबल होतील. तर आता एक ग्रे कलरचे ऑप्शन आहेत ते तुमचे व्हाईट कलरचे होतील. ठीक आहे, व्हाईट कलरचे कधी होतील तर ज्यावेळेस सिक्स्टीनला result लागेल P C B P C M. अन्य ग्रुप असतील तर अन्य ग्रुपचा जेव्हा ज्या तारखेला रिझल्टची टाईमटेबल तुम्ही पाहिलं असेल त्यावेळेस तुमचे हे ऑप्शन व्हाईट होतील. ठीक आहे, व्हाईट कलरचे होऊन जातील. तर हे या ठिकाणी ग्रे कलरचे आहेत आणि हे व्हाईट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा result पाहता येणार आहे. गेट स्कोअर कार्ड म्हणलं की तुमच्यासमोर तुमचं स्कोअर कार्ड डिस्प्ले होणार आहे, त्यामध्ये तुमचे पर्सेंटाईल दिसतील. ठीक आहे. त्यानंतर तुमचे कॅप राऊंड चालू होतात. बरेच विद्यार्थ्यांना कॅप राऊंडविषयी माहिती नाही, त्यांना ह्या व्हिडिओमध्ये मी शॉर्टमध्ये माहिती सांगतो. व्हिडिओ येतच राहणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचे. ज्यावेळेस तुमचे हे result लागेल त्यावेळेस तुमच्या पर्सेंटाईलनुसार तुम्हाला कॅप राऊंड कॉलेज लिस्ट बनवून तुम्हाला कॅप राऊंड फॉर्म भरावे लागतात. ते फॉर्म ज्यावेळेस भरतात त्यावेळेस तुम्हाला ॲडमिशन म्हणजेच तुमचा ॲक्सेप्टन्स सीट अलॉटमेंट लेटर तुम्हाला भेटतं. त्या कॉलेजला तुमचं ॲडमिशन होणार आहे. ते कॉलेज तुम्ही जर त्या लिस्टमध्ये नमूद केलं आहे तुमचं आवडतं कॉलेज, त्या ठिकाणी तुमचा नंबर लागला तर तुम्हाला त्या कॉलेजला ॲडमिशन मिळतं. ठीक आहे. कॅप राऊंडमार्फत त्याची फी कमी असते आणि स्पॉट राऊंडला फी जास्त असते. तुमच्यासाठी चार कॅप राऊंड आता यावेळेस सी ई टीने अवेलेबल केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. ठीक आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.